नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहोत की TET एक्झामची फॉर्म फिलिंग प्रोसेसची जी डेट आहे ती थोडीशी पोस्टपोन झालेली आहे. इव्हन एक्झाम डेट सुद्धा आलेली आहे. या सगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओ असा हा असणार आहे, तर शेवटपर्यंत राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच तुमच्या पूर्ण माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ येत राहणार. आपल्याकडे सेटच्या जे महाराष्ट्राची जी सेट एक्झाम असते त्यांच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि न्यू बॅच साठी आपण म्हणजे जे आपण तुम्हाला फॅसिलिटीज आहेत त्या सेम आहेत. काय बॅचच्या फॅसिलिटीज काय आहेत? PYQ analysis, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स, आपण सगळं काही तुम्हाला मोफतच या एका बॅच मध्ये अवेलेबल करतो. त्यामध्ये तुम्हाला live recorded lectures, even download करण्याची सुविधा आणि डाउनलोड केल्यावर तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता. या सगळ्या सुविधा तुम्हाला उपलब्ध होणार आहे आणि तुम्हाला या दोन नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे, जर तुम्हाला एक मार्गदर्शनची गरज पडत असेल तर. चला आपण बघूया की आता इथे काय अपडेट आहे. तर शिक्षक पात्रता परीक्षेचे ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ 23 नोव्हेंबर रोजी होणार आहे. काय होणार? TET, आपली ही जी शिक्षक पात्रता एक्झाम आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता एक्झाम म्हणजेच TET होणार कधी आहे? 23 नोव्हेंबर रोजी होणार आहे. ठीक आहे. आणि ऑनलाईन अर्ज भरण्यास 4 ते 9 ऑक्टोबर पर्यंतची ही डेट वाढवण्यात आलेली आहे. आजची डेट काय आहे? 6 ऑक्टोबर. अजून 3 दिवस आहे तुमच्याकडे. 4 ते 9 ऑक्टोबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याची माहिती माध्यमिक शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे यांनी दिलेली. हा ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन आहे, तुम्हाला काही पण कन्फ्युज व्हायची गरज नाहीये. ठीक आहे. 15 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर असा हा होता, पण त्यांनी आता तो फॉर्म फिलिंग प्रोसेस वाढवून 4 ते 9 ऑक्टोबर पर्यंत वाढवलेला आहे. आणि इथून अजून आपल्याला जवळपास 1.5 महिना आहे. आजपासून पण जर तुम्ही चांगल्याने स्टडी सुरू केला तर आता तुम्हाला अजून इथे 30 प्लस 15 असे टोटल 45 डेज ऑलमोस्ट तुम्हाला स्टडी करायला मिळत आहे. तर ट्राय करा की आपली एक्झाम निघो आणि जे पण काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही कमेंटद्वारे आणू शकता आणि आम्ही त्यावर सॉर्ट करायचा ट्राय करू. म्हणजे लाईव्ह फॉर्म मध्ये जर तुम्हाला काही डाऊट्स मध्ये इश्यू असेल, एखाद्या सब्जेक्ट मध्ये इश्यू असेल, आम्ही ऑनलाईन मध्ये ते व्हिडिओज घेऊ, ते टॉपिक्स घेऊ. तुमचा तेवढा रिव्हिजन साठी आम्हाला जो पण आम्ही ट्राय होईल, आम्ही सगळं काही करू. तुम्हाला या दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे ज्या पण इश्यू असेल त्यासाठी. चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.